शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांनी प्रभाग क्रमांक सहा मधील ठाण्याच्या लक्ष्मी पार्क परिसरातील सर्व इमारतीमध्ये प्रत्येक घरांमध्ये जाऊन निवडणूक प्रचार केला. उमेदवार पूजा दीपक आवारे, विश्वजा पेडामकर सावंत, भालचंद्र देसाई, धनंजय येंडे यांनी या कॉम्प्लेक्समध्ये जाऊन मशाल या चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन केले. प्रभाग क्रमांक सहाचा सर्वांगीण विकास करण्याची संधी मतदार राजाने आम्हाला द्यावी असे आवाहन उमेदवारांनी केले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या प्रचारात सामील झाले होते.
अ, सर्वसामान्य घरातून आहोत, त्यामुळे आम्ही अ, सगळ्यांचे प्रश्न Thane महानगरपालिकेमध्ये अ, प्रश्न मांडू शकतो आणि नवीन उमेदवारांना जी संधी दिली आहे, नक्कीच आम्ही त्यांचा पुरेपूर फायदा करू.
मतदाराला मी एवढंच आवाहन करीन की तुम्ही त्यांना वीस वर्ष दिली, आम्हाला एक पाच वर्ष द्या. वीस वर्ष दिल्यानंतरही त्यांनी आता जो प्रचारामध्ये त्यांचे मुद्दे आहेत सभा घेऊन, ते आम्हाला अजून पाच वर्ष द्या, आम्ही मैदान देऊ, आम्ही रस्ते बनवू, गटरा करू. म्हणजे वीस वर्ष यांना सत्ता देऊन सुद्धा ते मूलभूत सुविधा करू शकले नाही. त्यामुळे मतदारांना मी एवढंच विनंती करीन, आम्हाला एक संधी द्या. त्या संधीचं आम्ही पुरेपूर उपयोग संपूर्ण प्रभागाच्या नागरिकांसाठी आम्ही करू.
एवढंच मतदार राजांना सांगेन की हे गेल्या वीस वर्ष हे लोक ह्या सत्तेवर होते, नगरसेवक होते. मला असं वाटत नाही की ह्या लोकांनी असं काही मोठं काही केलंय आणि लोकांपर्यंत कधी पोचत पण नाही. एकदा निवडून आले पण लोकांपर्यंत जायचंच नाही. जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा लोकांपर्यंत यायचं. तर मी एवढंच मतदार राजांना सांगेन की एकदा आम्हाला संधी द्या, एकदा आम्हाला निवडून द्या, त्या संधीचं आम्ही सोनं करू.
आम्ही मतदार राजाला एवढंच आव्हान करू की राजसाहेब, उद्धवसाहेब आणि शरदचंद्र पवार साहेब यांचे हात बळकट करा आणि मशालीला बहुमताने ब- मतदान करा. आज आमचा जो काही इलेक्शनचा जो काही पिरियड आहे हा सगळा आम्ही जनतेच्या हवाली केलेला आहे. जनता जनार्दन आहे, तोच आमच्या अ, इथून पुढचं जे काही असेल ते स्वतः ते बघतील. कारण आमचं आता काम होतं त्यांच्यापर्यंत पोहोचणं, आम्ही पोहोचलेलो आहे. पण इथून पुढचे जे काही प्रश्न असतील, आजपर्यंत ज्या काही अ, इथून आधली आधीचे जे काही नगरसेवक होते त्यांनी कुठल्याही सेवा सुविधा आतापर्यंत नागरिकांपर्यंत पुरवलेल्या नाहीयेत. तर त्यामुळे त्यांनी ते लोक ठरवतील की इथून पुढचा अ, सत्ता कुणाकडे द्यावी आणि कुणाकडे नाही.
तिकडे पाणी वेळेवर येत नाहीये. पाणी चोवीस तास नसतं, पण आम्हाला दोन तास द्या, पण ते वेळेवर द्या. अजून वेळेवर ते आम्हाला पाणी भेटतच नाहीये. आणि हे लोक वीस वर्ष झालेत, हे लोक सत्तेवर आहेत आणि ह्या लोकांनी अजून आमच्या एरियामध्ये काय सुधारणा आणली नाही. आता आमच्या इकडचे लोक आमचा एरिया सोडून चालले आहेत. कोण अमरनाथ, कोण कल्याणला चाललाय. म्हणजे जर ह्या लोकांनी सुधारणा केली असती कोण गेलंच नसतं.
काय सांगाल, प्रभागात विकास झाला आहे का? तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, काय उद्देश आहे?
अ, खरं तर बघायला गेलं तर सत्तेतून पैसा आणि पैस- पैशातून सत्ता असं समीकरण आमच्या विभागाचं आहे. त्यामुळे विकास हा अ, कुठे आहे हे आम्ही आज कित्येक गेल्या वर्षापासून अ, शोधतोय. आज आमच्या विभागामध्ये बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या आहेत, पण कुठल्याच गोष्टींमध्ये विकास झालेला नाही, प्रगती झालेली नाही आणि कुठेच अ, लोकांच्या समस्या सोडवण्यात आलेल्या नाही आहेत. आज महिलांच्या सक्षमीकरणाचा विषय राहिला तर आमच्या इथे वारंवार अशा घटना घडतात की ज्यामुळे महिला आज कुठेतरी सु- सुरक्षित नाही आहेत असा संदेश वारंवार पोहोचतोय, पण त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कुठलंही पाऊल आजपर्यंत उचललं जात नाही.